रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका यो रान्ते यै सबैले गर्नुछ सामान्य छ छ 22 मा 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 गर न बस यो हेर्न आउनलाई यसको लागि गर्नु गर्नु पेपर आपसमा सबास गर्नु Danke. आमच्याकडे याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे त्याच्यामध्ये तीन दोन पंचवीस रोजी एक आले उपचार करून घेण्याच्या बहाण्याने आणि त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणजे तिथे महिला मसाज करायला होत्या त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावलं की मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तर तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेल असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं तिथे जण आले आणि त्यांनी सांगितलं की वीस हजार रुपये दे नाहीतर तू मग मसाज करतानाच आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू अशी तिला धमकी दिली आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटर मध्ये जे आठशे रुपये होते ते घेऊन हे तिघ जण तीन जण फरार झाले होते तर त्यानुसार त्या इस्मान विरुद्ध सरकारनगर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव अब्लिक पंचवीस बी एन एस तेवीसच्या अंतर्गत तीनशे आठ दोन तीनशे नऊ चार चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन पाच प्रमाणे म्हणजे थोडक्यात जुन्या तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे ब्याण्णव तीनशे तेवीस तीनशे चोपन्न पाचशे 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 चार चार नऊ पाचशे चा, सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला ह्या इस्मांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला तर सीसीटीव्ही फुटेज पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होत कारण त्या म्हणजे त्या आयुर्वेदिक उपचार केंद्रातलं सीसीटीव्ही फुटेज जे होतं ते वीस दिवसाचं त्याच्याकडे पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं त्यामुळे थोडंसं हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होता परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला संशयित त्यांचं नाव होत की रोहित गुरुदत्त वाघमारे एकोणतीस वर्ष मूळ राणा रेशोदीप चौक चौधरी बिल्डिंग वारजे माळवाडी पुण्याचा होता दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे तो गणराज कॉम्प्लेक्स दुसरा मधला आहे रेगेट उत्तम नगर पुण्याचा आहे आणि तिसरा आहे तो राहुल ज्ञानेश्वर वाघमारे वय छत्तीस हा मामासाहेब मोहळ शाळेसमोर केळेवाडी पौड रोड ओथरूड असा तिघांचा आहे आणि सुरुवातीला यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं ते बाहेरचं येत होतं त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं पुण्यातले लोकेशन मिळालं ते वारजेच्या हातीत मिळाल्यानंतर यांना शोधून काढलं ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि थोडक्यात यांच्याकडं बारा पर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत त्यांची आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि एकूण यांच्याकडे चौकशी करताना ह्यांनी सात ते आठ प्रकारचे असे गुन्हे सात ते आठ ठिकाणी केलेले आहेत पूर्वीचाही रेकॉर्ड आम्ही यांचा काढलेला असता ह्यांच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल आहे अ याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा बीडला तीनशे नव्याण्णव चारशे दोन सर गुन्हे दाखल आहेत पाथर्डीला तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव गुन्हे दाखल आहेत तीनशे चौपन्न चारशे बावन तीनशे चोवीस तीनशे तेवीस नुसार हे ऑलरेडी तीन गुन्हे दाखल आहेत आणि आता हे नवीन आठ रोजी अजून दोन गुन्हे दाखल होतील हुंडरीला वगैरे एकूणच सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात मुकासारखी कारवाई जर करता आली ह्याच्यावरती तर त्यादृष्टीनं आमची कारवाई करण्याची तयारी आहे